दाखवला नाही खाऊच्या पानाचा वेल माझा का मस्त बहरलाय बघा. त्याला पूर्ण हे असं मध्ये एकदम पानं झडली होती, परत एकदा फुल भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण नवीन नवीन पानं त्याला येतात.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? परत एकदा सोनटक्क्याचं झाड दाखवते. त्याला फुलं येऊन वाळून गेलेली होती आधी, आता नवीन म्हणजे हे परत एकदा कोंब आलेले आहेत, नवीन नवीन पाणी आलेलं आहे. परत हे कोंब आता मोठे होतील, त्याला पानं येऊन कळ्या येतील आणि आपला सोनटक्का परत एकदा फुलांनी फुलून जाईल. किती मस्त वाटतं हे नवीन कोंब आलेले पाहून. पहा बरं.
असं कोणत्याही झाडाला असं नवीन कोंब आला की किती सुंदर दिसतंय. पहा, हे पहा, किती कवळं कवळा मस्त असं कोंब आलेला यालाही, आणि बऱ्याच झाडांना आलाय असं, असं नाही की हे मी दाखवेन तुम्हाला. आता एका छोट्याशा कुंडीत मी हा मनी प्लांट लावलेला, इतका सुंदर असा वाढलाय ना. हे पहा, हे पहा, पहा खाली एकदम जमिनीपर्यंत आलाय, इतकं सुंदर दिसते ना ही कुंडी. हे पहा.
माझ्या मैत्रिणीनं जेव्हा हे मला झाड गिफ्ट केलं तेव्हा छोटं होतं, आता बघा किती वाढलं आहे. या झाडाचं एक वैशिष्ट्य सांगते. ह्याचं नाव पानदान किंवा बासमती पान. तर ह्याचं एक पान काढायचं आणि आपण जेव्हा तांदूळ शिजायला घालतो ना भातासाठी, त्यात ते पान टाकायचं. इतका सुगंध पूर्ण घराच्या बाहेरपर्यंत येतो आणि तो भात खायला एकदम बासमती सुगंधी असा खायला इतका मस्त लागतो. तर हे याचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही पाहू शकता.
दाखवलं तुम्हाला मनी प्लांट, हे दाखवलं. आता यातच दुसरी व्हरायटी, हे पहा, हे जाळीदार मनी प्लांट आहे, पानाला जाळी आहे अशी. हे एक दुसऱ्या प्रकारचं मनी प्लांट आहे आपल्याकडे. आणि सेम तिसऱ्या प्रकारचं दाखवते, हे पहा, हे तिसऱ्या प्रकारचं मनी प्लांट आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यावर असे पांढरे ना, अशी पानं थोडी हिरवी आणि पांढरी मिक्स आहेत. अशा प्रकारे हे तिसऱ्या प्रकारचं मनी प्लांट.
तुम्ही म्हणाल हे काय कौतुक करते आपल्या झाडांचं. हो, खरंच मला आहे कौतुक. अगदी लहान मुलांसारखं जोपासले मी यांना. पाहू शकताय तुम्ही.
कुंडी कशी वाटते तुम्हाला? हां, आऊलचं तोंड आहे ना. <laughs> आणि हे पामच्या ह्याला हे सुंदर कोंब असा फुटला. मला इतकं छान वाटतं ना. परत आता हे नवीन पान तयार झालं की दाखवते मी तुम्हाला. सेम मी दाराच्या एक लेफ्ट साईडला पण असंच ठेवलंय आणि असंच परत हे राईट साईडला पण ठेवलंय. ह्याला हे नवीन आत्ता जस्ट असं हे नवीन पान आलेलं आहे, सुंदर असं सुंदर असं. हे पहा, हे छान दिसतंय.
तर मी एक ह्या साईडला
ह्या तिखटाच्या बरणीचं झाकण चुकून तुटलं गेलं, पण मी ह्याला टाकून दिले नाही. त्याला मस्तपैकी ह्या प्लांटचं पॉट बनवलं, त्याच्यामध्ये इतकं सुंदर असं प्लांट लावलं. पहा बघू किती सुंदर दिसते ही झाडाची कुंडी, सगळ्यात वेगळी अशी पाहू शकताय.
सुंदर बहरलेला आहे हा वेल फुलांनी माझ्या एंट्रन्सवर घराच्या. हे पहा, खूप दिवसांनी मागच्या वर्षी आलेली फुलं ही वर्षात एकदाच येतात, अशी सुंदर फुलं. हे पहा, आ वा, हे छान दिसतंय. निसर्गाची किमया आहे ही.
जेव्हा हा वेल पूर्ण फुलांनी बहरला होता तेव्हा मी दाखवला होता. आता हा पूर्ण मोकळा आहे, पण तुम्ही पाहू शकता असे कळ्यांचे नवीन नवीन कळ्यांचे असे सुंदर सुंदर झुपक्यांनी भरलेलं आहे हे झाड. आता जेव्हा हे पूर्ण फुलांनी असं बह बहरेल ना त्यावेळेला मी पुन्हा हा वेल तुम्हाला दाखवेन. सुंदर असा हा माझा फुलांचा वेल. ही प्रक्रिया सारखी चालूच असते ॲक्च्युली. तर अशा प्रकारे प्रत्येक झाडाला असे नवीन नवीन कोंब आलेत, नवीन पालवी फुटली आहे. ही प्रक्रिया सतत चालू असते आणि हे सुंदर दिसतात ही झाडं. कसे कशा वाटला तुम्हाला हा छोटासा माझा व्हिडिओ आणि आवडला असेल तर जरूर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीही कमेंट करा तुमच्या गार्डनमध्ये कोणती झाडं आहेत. बाय.